आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज मतदारसंघाचे वातावरण चांगलेच तापले आहे. आज मिरजेतील काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी पत्रकार परिषद घेत मिरज पॅटर्नचा यू टर्न मारला आहे. काँग्रेस नेते खासदार विशाल पाटील व आमदार विश्वजित कदम जो निर्णय घेतील, तो जो उमेदवार देतील यासाठी आम्ही पुढे काम करत करणार असल्याचे माजी नगरसेवक संजय बापू मेंढे व सर्व उपस्थित माजी नगरसेवकांनी भूमिका स्पष्ट केली आहे. महाविकास आघाडी उमेदवाराव्यतिरिक्त कोणत्याही उमेदवाराचा प्रचार करणार नसल्याचे यावेळी सर्व माजी नगरसेवकांनी भूमिका घेतली आहे.
मागच्या रविवारी या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री काळे साहेबांचा निधी दिल्यानंतर आभार मानण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. तुम्ही सर्वजण उपस्थित होताच. त्यावेळेला मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं भाजपला पाठिंबा आहे असं कोणतंही विधान या ठिकाणी केलं गेलेलं नव्हतं. आम्ही फक्त त्यांनी निधी दिला म्हणून आभार मानायचा एवढाच विषय या ठिकाणी आम्ही बोललेलो होतो. आम्ही या ठिकाणी उठून गेल्यानंतर सुरेश आवटे यांनी बाईट दिली आणि त्या बाईटमध्ये काँग्रेस पक्षाचे नगरसेवकांचा या ठिकाणी पाठिंबा आहे असं वक्तव्य केलेलं आहे. त्याच्याशी आम्ही कुठेही सहमत नाही. मी काँग्रेस त्यावेळेलाही सांगितलं होतं की मी काँग्रेसचा होतो, काँग्रेसचा आहे आणि काँग्रेसचाच राहणार. त्यामुळं कोणाला पाठिंबा द्यायचा अथवा काही गरज नाही. आम्ही काँग्रेस पक्षाचाच कार्यकर्ता असल्यामुळं काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवार देईल त्याच्यापणे आम्ही ठामपणे पाठीशी राहणार आहोत. आमच्या नेते खासदार विशालदादा पाटील, आमदार विश्वजित कदम साहेब, शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, माननीय जयश्री पाटील हे जे नेते मंडळी ठरवतील त्या पद्धतीनं जो कोण उमेदवार देईल त्याच्या आम्ही ठामपणे पाठीशी राहणार आहोत.